मिरजेत शाही ईदगाह येथे मुस्लिम बांधवांनी रमजान ईदची नमाज अदा करून सर्वांच्यासाठी प्रार्थना केली. मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी लोकसभा उमेदवारांची हजेरी मोठ्या आनंदमय वातावरणात रमजान ईद साजरा झाला. रमजान ईद आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिरजेतील विविध मशीद आणि शाही ईदगाह येथे सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज अदा केली. आज मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी लोकसभा निवडणुकीतील इच्छुक उमेदवार संजयकाका पाटील, पैलवान चंद्रहार पाटील, विशाल पाटील, महेश खराडे यांनी हजेरी लावली होती. यावेळी सिद्धार्थ जाधव, इंद्रजित घाटे, निरंजन आवटी, संजय बापू मेंढे, चंद्रकांत मैगुरे, दिगंबर जाधव, शकील बाबा पीरजादे यांच्यासह विविध पक्षांचे आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक नीतू खोखर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. शाही ईदगाह या ठिकाणी नमाज पठण करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी अलोट गर्दी केली होती. रमजान ईदची नमाज पठण निजामुद्दीन सनदी यांनी तर प्रवचन मुफ्ती सुफियान आणि खुतबा पठण सिकंदर खतीब यांनी केले. शाही ईदगाह आणि जामा मशीद कमिटी अध्यक्ष मेहबूब अली मणेर यांच्या नेतृत्वाखाली यांच्या सर्व सदस्यांनी योग्य नियोजन केले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यावेळी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता.